नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचे आपल्या चॅनलवर मनपूर्वक स्वागत. आज आपण असे काही मुद्दे जाणून घेणार आहोत जे प्रत्येक घराच्या स्वयंपाकघराशी संबंधित आहेत आणि वास्तुशास्त्रानुसार खूपच महत्त्वाचे मानले जातात. बऱ्याच वेळा आपल्याला वाटतं पैसा येतो पण टिकत नाही, घरात भांडण वाढतात, अचानक खर्च वाढतात, आरोग्य बिघडतं, घरात अनामिक तणाव वाढतो. ही सर्व कारणं कधीकधी स्वयंपाकघरातील काही चुकीच्या वस्तूमुळे होऊ शकतात असे वास्तुशास्त्रात सांगितले आहे. आज आपण स्वयंपाकघरात ठेवलेल्या त्या 4 वस्तूबद्दल जाणून घेणार आहोत ज्या घरातील समृद्धी कमी करतात असे मानले जाते. म्हणून व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. किचन का महत्त्वाचं आहे? तर वास्तुशास्त्रानुसार स्वयंपाकघर म्हणजे अग्नितत्वाचे स्थान. अग्नीचं संतुलन बिघडले तर काय होते? अग्नीचं संतुलन बिघडलं तर धनाचा प्रवाह असतो तो अडवला जातो. घरात मतभेद वाढतात, आरोग्याशी संबंधित त्रास वाढतात, मानसिक तणाव वाढतो. तर स्वयंपाकघरातील चुका लहान दिसतात पण त्याचे जे होणारे जे परिणाम असतात ते खूप मोठे मोठे असतात. जुनी तुटकी किंवा फ्रॅक झालेली जी भांडी असतात, तुटलेली भांडी असतात, क्रॅक झालेली भांडी असतात, जी क्रॅक झालेली जी भांडी असतात, वास्तूमध्ये तुटलेली भांडी अपूर्णता आणि नकारात्मकताचे प्रतीक मानले जातात. म्हणजे वास्तूमध्ये जे तुटलेली भांडी असतात ते निगेटिव्ह एनर्जी क्रिएट करत असतात. तर काय चुकी होते? स्वयंपाकघरात अनेकदा आपण ठेवून देतो, ही जी भांडी असते आपण स्वयंपाकघरात आपण अशीच ठेवून देतो. तर हे तुटलेले डबे, मोठ्या भांड्याचे क्रॅक झालेले झाकण, घासलेल्या वाट्या, तुटके काचेचे ग्लास हे घरामध्ये स्वयंपाकघरामध्ये ठेवू नका. तर त्याचा परिणाम काय होतो? घरात आर्थिक अडचणी निर्माण होतात. घरामध्ये सतत काही ना काही ज्या गोष्टी असतो ते खर्च चालू होतो, अनावश्यक वाद होतो, नकारात्मक ऊर्जा वाढते. तर यावर उपाय आपण कसा केला पाहिजे? जी तुटलेली भांडी असते ती त्वरित घरातून बाहेर काढली पाहिजे आणि जी नवीन भांडी घेतल्यास दिवस शुक्रवार किंवा सोमवार शुभ मानला जातो आणि त्याच दिवशी जे नवीन भांडी असते त्याचा आपण वापरण्यास शुभारंभ केला पाहिजे.
2, जुनी तेलकट फ्राय पॅन किंवा जळलेली भांडी. आपल्या जे किचन रूममध्ये, जे स्वयंपाकघरामध्ये जी जुनी तेलकट फ्राय पॅन असते बघा, किंवा जळलेली आपण किंवा जे भांडी अशी करपलेली असते, जळलेली असते, तर अशा भांड्यापासून काय होतं, जे तेलकटपणा म्हणजेच काय, एक स्थिर नकारात्मक ऊर्जा, अशी ऊर्जा निगेटिव्ह एनर्जी असते, ती एका जागेवर स्टेबल झालेली असते, ती तिथून हलण्याचं नाव घेत नाही. मग आता त्यावेळेस आपण काय चूक करतो, गॅसवर जळलेले जे तवे असतात, काळी पडलेली जी भांडी असते, भांडी ठेवणे, कधी कधी वापरत नाही, अशा वस्तू आपण किचन रूममध्ये जमाच करून ठेवतो, पण ती गोष्ट चुकीची आहे. याचा वास्तूवर काय परिणाम होतो, धनप्रवाह जो असतो तो ब्लॉक होतो, व्यवसाय नोकरीमध्ये स्थिरता कमी होते, घरामध्ये चिडचिड, ताण, वाद वाढतात. यावर उपाय काय करायचा, वापरण्यात नसलेल्या वस्तू तुम्ही घराच्या बाहेर काढून टाका. तसेच जळलेली भांडी आठवड्यातून एकदा स्वच्छ करा. तिसरा पॉईंट आहे की कचरा डबा असतो तो चुकीच्या ठिकाणी ठेवल्यास देखील वास्तुदोष निर्माण होतो. किचनमधील कचरा हा अग्नितत्वाला बाधा देणारा घटक मानला जातो. किचन रूममध्ये जो आपण कचरा ठेवतो तो अग्नितत्वाला कसा असतो, बाधा देणारा घटक मानला जातो. मग चुकी काय होते आपल्याकडून, कचरा हा डब्बा उत्तर पूर्व कोपऱ्यामध्ये ठेवायचा. तसेच चुकी आपल्याकडून काय होते, कचराचा डबा असतो तो उत्तर पूर्व कोपऱ्यामध्ये ठेवणे. तसेच उघडा कचरा डबा असतो तो पण आपण किचन रूममध्ये ठेवायचा नसतो. दिवसातून फक्त एकदाच साफ करणे, कचरा डबा आपण दिवसातून फक्त एकदाच साफ करतो, ते पण आपल्याकडून चूक होऊ शकते. मग याचा वास्तूवर काय परिणाम होतो, काय इफेक्ट होतो, घरात असंतुलन वातावरण निर्माण होतं, घरामध्ये लक्ष्मी टिकत नाही, पैसा टिकत नाही, मानसिक ताणतणाव निर्माण होतो, मानसिक थकवा जाणवतो, घरामध्ये फ्रेश वातावरण वाटत नाही, उदासीन वातावरण वाटतं. सगळे जे घरातील जे सदस्य असतात ते पण नकारात्मक त्यांचे विचार असतात. मग यावर उपाय काय केला पाहिजे, जो कचरा डबा असतो तो दक्षिण पश्चिम किंवा दक्षिण दिशेला ठेवला पाहिजे. तसेच झाकण असलेला कचरा पेटी तुम्ही वापरा, कारण झाकण असलेल्या कचरा पेटी जर वापरली जर जे घरामध्ये जे असतं दुर्गंधी पसरणार नाही आणि जेणेकरून दुर्गंधी पसरून घरातील वातावरण आहे ते नकारात्मक होणार नाही. चौथा पॉईंट आहे फ्रीजमध्ये ठेवलेले जुने अन्न. आता जुने अन्न म्हणजेच जड, स्थिर, नकारात्मक ऊर्जा. ते हे का कसं चुकीचं आहे? आठवडभराचे शिळे पदार्थ, कालचे अन्न 2-3 दिवस ठेवणे, फ्रीज ओव्हरफिल करणे, हे सगळे पॉईंट आहे ते चुकीचे आहे. तर याचा वास्तूवर कसा परिणाम होतो? घरात आर्थिक अडथळे निर्माण होतात, आरोग्यासंबंधित त्रास होतो, अशुभ ऊर्जा संचय होतो, एकूणच घरात जडपणा जाणवतो. तर यावर उपाय काय करायचा? दर शुक्रवारी फ्रीज डी क्लटर करा. तसेच शिळे अन्न जास्तीत जास्त टाळा, ठेवूच नका. किचनमध्ये लाल, पिवळा किंवा व्हाईट रंग शुभ असतो. तसेच किचनमध्ये जो असणारा जो गॅस आहे तो पूर्व दक्षिण दिशेत असावा. पाण्याचा स्रोत उत्तर पूर्व दिशेत असावा. गॅसजवळ पाण्याची जी असते ती कॅन ठेवू नका. किचनमध्ये आरसा नसावा, त्यामुळे अग्नि असंतुलन होतो. तर किचनमध्ये ठेवायच्या शुभ वस्तू कोणत्या? किचनमध्ये ह्या वस्तू असल्यास, तर नक्की फायदा होतो. 1 तांदूळ, 2 तुळशीचे पान, 3 स्टील किंवा चांदीची वाटी, 4 पाण्याचा कलश आणि 5 ताजे फळे. तर यातून आपल्याला काय करायचे आणि काय करायचे नाही. तर रोज किचन हे स्वच्छ केले पाहिजे, सकाळी दिवा लावला पाहिजे, दररोज गॅस साफ करावा आणि काय करू नये. कधीही किचन पूर्ण काळोखात ठेवू नका. तुटके काचेचे भांडे ठेवू नका. रिकामे डबे जास्त जास्त ठेवू नका. तर मित्रांनो, स्वयंपाकघर हे केवळ जेवण बनवण्याचे ठिकाण नाही, तर ते घराची समृद्धी, शांतता आणि धनप्रवाह याचे मुख्य केंद्र मानले जाते. आज सांगितलेल्या या 4 वस्तू काढून टाकल्या तर तुमच्या घरामध्ये सकारात्मकता वाढेल, तुमच्या घरातला जो खर्च तो कमी होईल, तुमच्या घरामध्ये जे पैशावर जे स्थैर्य आहे ते कायम येईल, आरोग्य आणि मनशांती तुमची सुधारेल. तर अशाच प्रकारे आपल्याला नवनवीन व्हिडिओ लागत असतील, पाहिजे असेल तर आपल्या याचा व्हिडिओ आवडला असेल तर याला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.